नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील टॉप 5 बातम्या. नगरपरिषद नगरपंचायत निवडणूक जाहीर, 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला होणार मतमोजणी. आष्टी शिवसेनेची बैठक संपन्न. जिल्हा प्रमुख उल्हास गिराम यांनी आष्टी तालुक्यातील शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर ही बैठक पार पडली. आष्टी शहरातील पंडित नेहरू विद्यालयात आष्टी तालुका पत्रकार महासंघाच्या अध्यक्षपदी अविशांत कुमकर यांची निवड झाल्याबद्दल प्राचार्य सुरेश बोडके यांनी सत्कार केला. यावेळी सर्व शिक्षक उपस्थित होते. आष्टी तालुका वकील संघाची कार्यकारिणी जाहीर झाली. तालुका अध्यक्षपदी सय्यद ताहेर, उपाध्यक्षपदी खिल्लारे तर सचिवपदी उद्धव पोकळे यांची निवड करण्यात आली आहे. आष्टी तालुक्यातील आष्टी ते खडकत रस्त्याची दुरावस्था झाली असून आष्टी ते खडकत रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. पुलावर भला मोठा खड्डा पडल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांची तारांबळ उडत आहे.
आज मराठी हे लय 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 भारी.